निर्भीड निष्पक्ष उत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव जाधव आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज सौरपंपामुळं पंचवीस वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटला शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचा पर्याय देवाभाऊंच्या ऊर्जा मंत्रालयाच यश सौरपंपामुळं पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही शेतकऱ्यांची दहा लाखांची बचत आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागे त्याला सौरपंप अशा प्रकारची होती पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीड मध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्स मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत पंपाच्या निर्माण होणारी अतिरिक्त वीज पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट शाखाहारी जेवणाची उत्तम सोय पत्ता साकूर चौकुली साकूर प्रोप्रायटर विकास किसन पवार